माहिती आहे, आपल्याला अन्न आपण कशासाठी खातो? तर आपल्याला ताकद आली पाहिजे, आपल्याला ऊर्जा मिळाली पाहिजे, आपल्याला अभ्यास करायचा असतो, खेळायचं असतं, काम करायचं असतं, आपली वाढ किंवा पालन पोषण योग्य पद्धतीने व्हावं म्हणून आपण जंक फूड, सॉरी, रोजचा पदार्थ खातो, अन्न खातो. मग आता आपल्या घरामध्ये आपली रोज आई पोळी भाजी करते, वरण भात करते, बरोबर? आणि हे आपण खातो. म्हणजे काही जण 2 वेळा जेवत असतील, 3 वेळा जेवत असतील, हरकत नाही. या पद्धतीने आपण घरातलंच अन्न खाल्लं पाहिजे. परंतु काय होतंय की आपल्याला घरातल्या अन्नापेक्षा बाहेरचं अन्न जास्त खावंसं वाटतं. मला वाटतं बरेच विद्यार्थी घरातून रडून भांडण करून 5 रुपये 10 रुपये घेऊन येतात ना, येतं की नाही? कोण येत नाही? सगळेजण येतात, मला माहिती आहे. हा, दुकानात कोण जातं मग? कोणी घरातले आई वडील काय स्वतः खुशीने 5 रुपये घेऊन 10 रुपये ते देणार नाहीत, हरकत नाही. तर हे आपण पैसे आणतो किंवा बाहेरचे पदार्थ खातो, याचं कारण एक असं आहे की हे बाहेरचे पदार्थ अशा पद्धतीने बनवतात की ते तुम्हाला सारखे खावेसे वाटले पाहिजे. त्याला एक वेगळीच चव असते, त्यामध्ये असे काही रासायनिक पदार्थ टाकतात ते की त्याची चव थोडीशी वेगळी असते. म्हणजे तुम्ही म्हणता की बाबा घरातली भाजी तशी लागत नाही, पण मुळात घरातली भाजी हीच चांगली भाजी असते. जर आपण इतिहास शिकलो असेल, इतिहासामध्ये आपण शिकलो की ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं, यासाठी ते 1497 साली भारतामध्ये आले. कशासाठी आले होते ते? व्यापारासाठी आले होते. पण कोणता व्यापार नाही माहिती. बरं, मसाल्याच्या पदार्थांसाठी आले ते. अजूनही आत्ता देखील, आजच्या घडीला देखील हे जे काही युरोपियन कंट्रीज किंवा जे काही बाकीचे देश आहेत, या ठिकाणी त्यांचं जे हवामान असतं त्या हवामानानुसार हे मसाल्याचे पदार्थ तिथं तयार होऊ शकत नाहीत किंवा उत्पादन घेता येत नाही त्या ठिकाणी. मग ते ज्या ठिकाणी जास्त उत्पादन होतं, तसं आपला एक देश आहे, त्यामध्ये मसाल्याचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणात तयार होतात, उत्पादन केलं जातं. मिरची असेल, लवंग असेल, हे जे काही सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत त्याचं उत्पादन आपल्याकडे आणि चांगल्या क्वालिटीचं होत असतं. म्हणून ते मसाल्याच्या पदार्थाच्या व्यापारासाठी ते आपल्याकडे आले. नंतरचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, मग त्यांनी राज्य केलं, मग 1947 साली आपण स्वतंत्र झालो. सांगायचं तात्पर्य काय की मसाला आपल्याकडे चांगल्या दर्जाचा मिळतो, तरी देखील आपण बाहेरचे जे काही केमिकली तयार केलेले मसाले आपल्याला आवडतात आणि ते खातो आपण. जे जे काही पदार्थ तुम्ही खाता त्यामध्ये हेच मसाले वापरतात. कोणी आपल्या रेग्युलर घरातली मिरची किंवा ते तसला मसाला वापरत नाही, लक्षात घ्या. आता तुमचे सर्व शिक्षक समोर आहेत, खरं खरं उत्तर द्यायचं. हा? आता तुम्ही काय काय जण म्हणले नाही. चिप्स कोण कोण खातं? इकडे मोबाईल दे माझ्याकडे.